नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News चॅनल. आजचा व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण म्हणजे आज अशी खबर आलेली आहे की Beed जिल्ह्यामधून मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितले आहे की Beed जिल्ह्यासाठी अपक्ष उमेदवार हा Rushikesh bedre साहेब हे उभा राहणार आहेत. यांना मराठ्यांनी प्रचंड बहुमताने विजय करण्याचा निर्धार करायला पाहिजे आणि जरांगे पाटील जसे सांगत आहे तसेचप्रमाणे आपल्याला त्यांच्या आज्ञेचे पालन करायचे आहे, कारण की जरांगे पाटलासारखा आता त्यामध्ये नेता दुसरा राहिलेला नाही कोणी. आणि जरांगे पाटलांनी पूर्णतः विचार करून Rushikesh bedre साहेब यांना अपक्ष उमेदवार म्हणून Beed जिल्ह्यासाठी घोषित केले आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये अंतरवालीचे सरपंच पांडुदादा तारक हे उभा आहे व संभाजीनगरमध्ये mangesh sable हे अपक्ष म्हणून उमेदवार मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोषित केलेले आहेत. यांना मराठ्यांनी प्रचंड अशा संख्येने पाठिंबा द्यायला हवा.